पण असेल, ज्याने की ऑक्सिजनची कमी होती, त्याचबरोबर रक्तदान शिबिर असेल, नद्या स्वच्छ. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून अख्ख्या विश्वामध्ये हे अभियान आम्हाला हे दिंद्रुड ब्रँचला ही संधी उपलब्ध करून दिली. आम्ही या ठिकाणी जवळपास 3 वर्षापासून हे अभियान चालवत आहोत. माध्यमिक शाळेमध्ये आम्ही 2021 ते 22 या वर्षामध्ये 100 झाडे लावली. पोलीस स्टेशन 22 ते 23मध्ये पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही 100 झाडे लावली. आणि आज या ठिकाणी आम्हाला 100 झाडे लावायची होती, परंतु जागा उपलब्ध नसल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी 61 झाडाचं संगोपन करणार आहोत. नुसतं झाडं लावणं नाही, तर आम्हाला सद्गुरू माताजींचा असा आदेश आहे की ते झाड 3 वर्ष जोपासायचं. जोपर्यंत झाड स्वावलंबी होत नाही तोपर्यंत त्याची आम्ही रक्षण करतो. मग त्या झाडाला आम्ही पाणी, चाहे आम्हाला विकत जरी पाणी घालायची वेळ आली तरी आमचं संत निरंकारी मंडळ दिंद्रुड ब्रँचच्या वतीने हे आमचे सर्व सेवादल बांधव असतील हे अभियान राबवत आहेत. आणि मला आनंद वाटतो सांगताना की या ठिकाणी फार घाण होती, डोक्या इतकं गवत होतं, काट्या होत्या, बोराट्या होत्या. आमच्या सेवादलनं कुठलीही तमा न बाळगता जनसेवा हीच ईश्वर सेवा, प्रत्येक मानवामध्ये भगवंताचं स्वरूप बघून मानवसेवा ही ईश्वर सेवा हे ध्येय हातात घेऊन आज संत निरंकारी मंडळाच्या महिला भगिनी असतील, सेवादल महात्मा असतील, हे अभियान राबवताना या ठिकाणी पूर्ण ही स्वच्छता जवळपास आम्ही 5 दिवस झाले या ठिकाणी ही सेवा करत आहोत. खड्डे खाणणे असतील, प्रथमतः काट्या तोडणे, गवत कापणे, त्या ठिकाणी नंतर आम्ही JCBने या ठिकाणी ब्लेड मारून साफ केलं. काल दिवसभर खड्डे खाणले. आणि या अभियानामध्ये मी सर्वांचे, सर्व सेवादलचे आभार मानेल की आमचे सेवादल संचालिका असतील, बबिताताई अमरजी जाधव असतील, सेवादल शिक्षक महात्मा, या पूर्ण टीमचं आणि आम्हाला पत्रकार बांधवाचं सगळ्यात मोठं सहकार्य आहे की आमचे जे पत्रकार बांधव आहेत, ही दिंद्रुडची पत्रकार टीम जी आहे प्रथमतः प्रत्येक कार्यामध्ये आमच्या पाठीशी आहे. पुन्हा एकदा मी प्रत्येक या पत्रकार बांधवाचा आभार मानेल आणि विशेष करून आम्हाला आमचे तालुका अधिकारी घोबडे साहेब यांनी आम्हाला एक सेवेची संधी दिली की त्यांनी सांगितलं की ठीक आहे, काय अडचण नाही, या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण वृक्षारोपण करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आणि त्यांनी आम्हाला एक सेवेची संधी दिली. हा आम्हाला अभिमान वाटला की ते आमच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी विशेष करून संत निरंकारी मंडळाचं कौतुक पण केलं. आणि आज आम्ही या ठिकाणी असं मी दास जाहीर करतो की आम्ही हे जो पूर्ण ज्यावेळेस दवाखाना आता चालू होईल 8-15 दिवसात, त्या दवाखान्याची स्वच्छताची जिम्मेदारी आमचं संत निरंकारी दिंद्रुड ब्रँचच्या वतीनं ही स्वच्छता अभियानची जबाबदारी घेण्यात येईल. आणि पुन्हा एकदा मी सगळ्यांचे आभार मानेल की हे पूर्ण गावकरी संत निरंकारी मंडळाच्या पाठीशी आहेत आणि त्यांनी आम्हाला वेळोवेळी कौतुकाची थाप दिलेली आहे. पुन्हा एकदा आमचे आरोग्य अधिकारी असतील, घुबडे साहेब असतील, सगळ्यांचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
मला एक सांगा, तुम्ही जी हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे याचं तुम्हाला कोणी सांगितलं होतं का, कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन तुमचं करण्यात आलं?
आम्हाला सद्गुरू माताजींचा जो मंडळाकडून आम्हाला दिंडी मंडळाकडून जो आदेश येतो सद्गुरू माताजींचा की आपल्याला वृक्षारोपण करायचे, आपल्याला वन्यसुवनच्या माध्यमातून वृक्षारोपण जर केलं तर आम्ही पाहिलं की कितीतरी लोक ऑक्सिजनमध्ये मिळेल आणि ऑक्सिजन न मिळाल्यामुळं लोकांची गैरसोय झाली. आज मला सांगावंसं वाटतं की गेल्या वर्षीची ज्वारी पेरलेली आम्ही आज खातोय. आमच्या पूर्वजांनी झाडं लावलेत म्हणून त्यांचा ऑक्सिजन आम्ही आज घेतो आणि आज जर आम्ही नाही झाडं लावले तर आमची मुलं बाळ उद्या कुठला श्वास घेणार आहेत? म्हणून भविष्यासाठी आज जे सेवादल आहेत हे उद्याचं भविष्य जाणतायत. सद्गुरू माताजीने ते भविष्य जाणलं आणि भविष्यासाठी जेणेकरून ऑक्सिजन कमी पडू नये हे अख्ख्या विश्वामध्ये वर्षभर हे अभियान चालू असतं.
मला एक सांगा, तुम्ही आजपर्यंत अनेक ठिकाणी उपक्रम राबवले आहेत, स्वच्छता असेल, तुम्ही नदी साफ करण्याचा प्रकल्प असेल, असे अनेक, यामधून तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला तुमची स्वतःला कसा आनंद तुम्ही साजरा करता?
या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की आम्हाला पैशामध्ये जो आनंद मिळत नाही तो हा सेवेमधून आनंद मिळतो. ज्यावेळेस आम्हाला सद्गुरू माता बाबा हरदेवसिंग महाराज सांगत होते की विचारले का महात्माने की बाबाजी तुम्ही खुश झाल्यावर काय करता, तर बाबाजीनं सांगितलं की आम्ही खुश झाल्याच्या नंतर मी सेवा देतो, पुन्हा खुश झाल्याच्या नंतर काय देता, तर मी सेवा देतो. म्हणजे ज्यावेळेस सद्गुरू खुश होतो त्यावेळेस आम्हाला सेवा देतो आणि ज्यावेळेस आम्हाला सेवा भेटते त्यावेळेस आमचे सगळे सेवादल आमच्या आनंदाने ती सेवा करतात. कुठलाही स्वार्थ नाही, फक्त प्रत्येकामध्ये मानवतेचा धर्म बघून, केवळ आणि केवळ प्रत्येकामध्ये परमेश्वराचं स्वरूप बघून आज हे संत निरंकारी मिशन कार्य अख्ख्या विश्वामध्ये चालू आहे.
खरोखर आत्ताच यांनी सांगितलेलं आहे की जे की आपण जी सेवा करतो याच्यामध्ये जे मनाला समाधान आणि सेवा हा करण्याचा त्यांचा भाव एवढा म्हणजे उचंबळून येत आहे. खरोखर दुसरे आमचे मित्र आहेत बंडूजी खांडेकर, त्यांचे समोर काय सांगू शकाल आजच्या या वृक्षारोपण प्रसंगी आणि कशा पद्धतीने याचे पुढील नियोजन राहणार आहे?
संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्ट हे सबंध देशभर आणि जगभर काम करतं, जगातल्या अनेक देशामध्ये काम करतंय. मागच्या काही वर्षापासून वननेस वन नावाचं एक अभियान या मंडळाच्या वतीनं देशात आणि काही देशातल्या देशाबाहेरच्या इतर जगातल्या इतर देशामध्ये राबवलं जातं. त्याच अभियानाचा एक भाग म्हणून मागच्या 3-4 वर्षापासून वननेस वन या अभियानांतर्गत संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टच्या दिंद्रुड शाखेच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपणाचं त्याचबरोबर स्वच्छता अभियानाचं काम करण्यात येतं आहे. हे काम करत असताना अतिशय मनातून सेवाभावी वृत्तीनं याच्यातून आपल्याला एक आत्मिक आनंद मिळणार आहे. आणि आत्ता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे की जर ऑक्सिजनच नाही मिळाला तर आपण जगायचं कसं? खरं तर हे एक ईश्वरीय कार्य या निरंकारी मंडळाच्या वतीनं होत आहे. आणि हे काम होत असताना या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या भगिनी, आमचे सगळे निरंकारी बांधव हे काम अतिशय उत्साहामध्ये करतात. आणि याचा जो हे येणार आहे, फीडबॅक येणार आहे, तर मागच्या 2 वर्षापूर्वी जी झाडं लावलेली आहेत त्यांची उंची आता 15-20 फुटापर्यंत गेलेली आहे. आणि स्वतःच्या खिशातून, स्वतःच्या स्वखर्चातून फक्त वृक्षारोपण आतापर्यंत आपण पाहिलं की वृक्षारोपण हे केलं जातं. एका संस्थेनं सर्वे केला होता, तर त्या सर्वेमध्ये असं आलं होतं की जगात एवढे झाडं लावले गेलेत की जमिनीवर पाय ठेवायला जागा नाही.
परंतु वृक्षारोपण असं केलं जातं की फोटो काढण्यापुरतं वृक्षारोपण केलं जातं आहे, परंतु संत निरंकारी मंडळाच्या वतीनं जे केलेलं वृक्षारोपण आहे ते फक्त वृक्षारोपणच नाही तर वृक्ष संवर्धन करण्याची जबाबदारी, त्याच्या पालनपोषणाची जबाबदारी हे मंडळ घेतं. आणि त्याचा परिणाम म्हणून आता दिंद्रुड पंचक्रोशीमध्ये जवळपास 200पेक्षा जास्त झाडं या मंडळांनी लावलेले आता आज सावली देत आहेत, या परिसरामध्ये ऑक्सिजन देत आहेत. आणि हे मंडळाचं काम करत असताना आमचा पत्रकार संघ असेल, दिंद्रुडचे सर्व सुज्ञ ग्रामस्थ असतील, या मंडळाच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहतात. या ठिकाणी आज नवीनच झालेल्या या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या परिसरामध्ये जे वृक्षारोपण केलं ते वृक्षारोपण करण्यासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी आदरणीय मधुकरजी घुबडे साहेब यांनी परवानगी दिली. ते स्वतः या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. अतिशय आनंदाने त्यांनी या सेवादलाचं कौतुक केलं, निरंकारी मंडळाचं कौतुक केलं, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून आभार मानतो. आणि ही जी वृक्ष लागवडीचा जो कार्यक्रम आहे तो हा फक्त अभियानापुरता मर्यादित न राहता मला असं वाटतं की या देशात जन्माला आलेल्या प्रत्येक नागरिकानं एक तरी किमान झाड लावलं पाहिजे आणि नुसतं झाड लावलंच नाही तर त्याचं संवर्धन सुद्धा केलं पाहिजे, त्याची जपणूक केली पाहिजे. कारण जर झाडं वाचली तरच आपण वाचू. कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिलं की ऑक्सिजन आपल्याला पैसे देऊन सुद्धा मिळाला नाही, परंतु आपल्याला मोफत ऑक्सिजन देणारी जी वृक्ष आहेत तर ती वृक्ष आपण लावली पाहिजेत आणि जगवली पाहिजेत.
खरोखर या ठिकाणी जे की पूर्ण जे भगिनी आहे त्यांच्या संत निरंकारी बाबांच्या या भगिनीचे आपण संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल ताई की तुम्ही एवढं या स्वच्छता राखलेली आहे, कशा पद्धतीने तुमचं नियोजन होतं, दिवसभराचा कसा म्हणजे तुमचा आढावा होता?
तर जसं सद्गुरू माताजींनी सांगितलं की झाडं ह्या दिवशी लावायचेत आणि आमचे मुखी जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना सांगितल्यानंतर लगेच झाडं लावायला, सेवा करायला, कोणती बी इथं गवत कापणी असो, पूर्ण स्वच्छता करून आम्हाला जो आनंद भेटतो ते शब्दात सांगता येत नाही. कारण
तुमचं प्रयोजन कसं होतं की सकाळी कशा पद्धतीने तुम्ही काम करत होतात, किती वाजता येऊन इथं काम करत होतात?
सकाळी 5ला उठून घरचं सगळं आवरून इथं 7 वाजेपर्यंत हजर झालो आणि नंतर स्वच्छता झाडझूड करून दुसरं कामाला सुरुवात केली.
या ठिकाणी तुम्ही किती महिलांनी काम केलेलं आहे?
आमच्या सर्व महिला 30-40 आहेत, त्यांना सगळ्यांना उठून कालपासून 4-5 दिवस झालं इथं आधी गवत कापणी हे करून 4-5 वाजता आम्हाला सर्वांना फोन उठवलं आणि नंतर इथं येऊन आम्ही ती सेवा केली.
या ठिकाणी खरोखर महिलांनी मोठा सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी दुसरे आपले महाराज या महाराज या ठिकाणी जे की या कार्यक्रमाला श्री हरिभक्तीपरायण भागवताचार्य उद्धवजी महाराज ठोंबरे यांनीही मोलाचं सहकार्य म्हणजे आलेले आहेत, सहकार्य केलेलं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. महाराज, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड केलेली आहे, काय सांगू शकाल तुम्ही आणि कशा पद्धतीने यांनी जोपासना करावी?
प्रेमाने बोला.
नाही नाही काय.
जयाच्या रथा एकची चक्र पाही, नशे भूमी आधार आकाश काही, असे सारथी पांगुळ ज्या रथासी, नमस्कार माझा सूर्यनारायणासी. नगरीची रचावी, जलाशय निर्मावी, महावनी लावावी नानाविधी. साधू संतांच्या युक्तीप्रमाणे संत निरंकार मंडळाने जो उपक्रम या देशामध्ये जगामध्ये हाती धरलेला आहे, याचं कौतुक करण्यासाठी लेखणीसुद्धा पृथ्वी कमी पडेल, समुद्राची शाई कमी पडेल, परंतु हा जो उपक्रम राबवला, बोलणं सोपं आहे पण करणं आणि कृतीमध्ये हे कार्य करतात. कारण एक जलाशय निर्माण करण्यासाठी त्या जलाशयातली घाण काढण्यासाठी जे परिश्रम या मंडळाने घेतले हे कौतुक वाटे झाली या वेचाचे, नाममंगळाचे ते निघुणे. आणि जलाशय निर्माण केल्यानंतर आपले झाडे जे लावावं लागतात, वृक्ष जे लावावं लागतात, आता आपण सर्वांनी ते ऐकलंच आहे, सर्वांनी विषय तो घेतलेला आहे, परंतु त्याची जोपासना करणं ही खरी परीक्षा असते. लावणं सोपं आहे, कार्य सुरू करणं सोपं आहे, पण ते टिकवणं आणि त्याचे संगोपन 3 वर्षापर्यंत बाळाचं सांगत असताना आई बालाचं पालन पोषण करत असताना 4-5 वर्षापर्यंत करते, तसं ही बाळ म्हणून वृक्षांचं पालन पोषण करणं हे निरंकार मंडळ करतंय. यांच्या पाठीमागे सदैव आम्ही संप्रदायामधले असणारे, अध्यात्मामध्ये असणारे सर्व मंडळी आपण तुम्हाला सहकार्य करू अशी मी ग्वाही देतो. आणि यांचं कौतुक करण्यासाठी ईश्वर म्हणजे सूर्यनारायण आणि पृथ्वी मातेच्या साक्षीच्या पुढं आम्ही कोणी कोण आहेत, आपण पामर आहेत, मज पामर आहे काही थोरपण, पायीची वाहनं पायी भरी, यांच्या सेवेमध्ये तत्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानीनस तत्वदर्शन. कारण सेवा हा दारवंटा, कारण भगवंताची सेवा करणं मंदिरात जाऊन करण्यापेक्षा याच ठिकाणी गोरगरिबामध्ये दीनदुबळ्यामध्ये जाऊन सेवा करणं आणि या सेवेचं कौतुक तो ईश्वर घेत असतो. म्हणून निरंकार मंडळांच्या पाठीमागे ज्या ज्यावेळेस आम्हाला आवाज देतील त्या त्यावेळेस मी संप्रदायाच्या वतीने मी आपली सेवेमध्ये येण्याचा प्रयत्न करेल, येत राहील. आणि हे जे कार्य केलं या कार्याचं कौतुक म्हणजे भगवान परमात्मा आपल्यावर सदैव प्रसन्न राहो, निसर्गाने आपल्याला साथ देवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. निरंकार मंडळाच्या चरणी नतमस्तक होतो आणि या सेवेला पूर्णविराम देतो.
खरोखर आत्ताच महाराजांनी सांगितलेलं आहे की आणि या धन्य निरंकार श्री संत धन्य निरंकार या संत निरंकारी मंडळाने एक चांगल्या पद्धतीने जे की पवनेर असेल, मोगरा असेल या ठिकाणी जे की गंगा पण दुरुस्त म्हणजे स्वच्छता केलेली आहे. अनेक कामं या ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेले आहेत आणि त्यांना खरोखर विकासनामा परिवाराच्या वतीने त्यांच्या अभिनंदन करतो. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, दिंद्रुड, माजलगाव.